आता आम्ही भांडी ठेवत होतो दुसऱ्या घरामध्ये, पण तितक्यात मम्मा बोलली की फोन आलाय, आम्हाला स्टॉपवर बोलवलंय, म्हणून आम्ही आता खाली आलो धावत धावत.
ना आले आले ती बघ आले.
ही लोक गाडी घेऊन आता कुठे घेऊन जाते आम्हाला माहीत नाही.
बघ आली बघ. ती बघ, ती बघ, इकडून बघ.
इथून जाऊ की तिथून. आता आम्ही भांडी ठेवत होतो सगळी, आज पूजेला लागले जेवणाची भांडी त्या घरात दुसऱ्या घरात ठेवत होतो. पण तितक्यात मम्मी बोलली की फोन आला पतूचा, आम्हाला स्टँडवर बोलवले, कुठे घेऊन जातात आम्हाला माहीत नाही.
हे बरोबर आहे ना?
पण आम्ही पळत पळत आलेलो आहोत, पण त्या लोकांचा अजून काही पत्ता लागलेला नाही आहे, अजून आलेली नाही आहे.
हे तिथपर्यंत चालत चालत असेल ना.
हा बघ तुझा अवतार बघ, चेहरा बघ.
हम्म.
आता गाडी आलेली आहे, आपण बसलेलो आहे, पण कुठं घेऊन जाणार ते आपल्यालाही माहीत नाही.
अगं मधल्या वाटेला ते गाण्याचा फोटो काढला होता ना, त्या डोंगरावर नेत आहे.
तिकडं बघा, आता आपण तिकडं जाणार आहोत ते तुम्हाला कळेलच.
कळेलच कसं. आपला अंदाज बरोबर ठरला.
मोर भेटला.
हा हा सीन मस्त आहे,
हा भैयाचा घर, भैयाचा बंगला,
वाव.
हा
मस्त आहे ना.
हा बंगला.
ते इथं पांढरं होतं म्हणून मस्त वाटतं.
अरे ए थांब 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 थांब, काय व्ह्यू आहे यार.
कोण आहे इकडं इकडं?
दाखव दाखव दाखव, कर ना फोटो काढ ना.
ए आहे, व्हिडिओ चालू आहे, फोटो पण काढते.
माहिती आहे.
कोण भैया सय्या?
हे बघ, बंगला
दोन्ही जागा भेटल्या आहेत का?
कॅमेऱ्यात बघ 360.
अयो
अय्यो अय्यो,
अयो, आता आम्हाला थोडी
थोडी थोडी.
पुढे पुढे घ्यायला लागेल.
गेली कुठं.
हा.
व्ह्यू बघ असला कडक आहे.
हा मस्त,
काढू आहे.
ते तर मला जायचं लवकर फोटो बिटो काढायला काय लवकर काढा.
एकदम भारी.
वरती डोंगरावर जायचं आहे. डोंगर बिंगर नाही. मग इथे रस्त्यावर काढायला लागेल फोटो उभे राहून. तर रस्त्यावर काढायचं, पस्त्यावर काढायचं. रस्त्यावरच काढू दे.
त्याला खायची चिकन चिल्ली क्रिस्पी खायचं आहे.
त्याला बसायचंय.
मग इथे रस्त्यावर काढू दे फोटो. थांब, रस्त्यावर उभा राहा. अहो आहे, इथे पण आहे. अबा आहे, थांब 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 थांब.
अरे कुठं आहे?
ए, गाडी आवाज नको, गाडीचा आवाज नको.
ए समोरच आहे,
ए गाडीचा आवाज नको,
हा इथं.
पण मोर नाहीये, लांडोर आहे.
गाडीचा आवाज नको. हा अंड्रो, हा अंड्रो.
हळूहळू पुढे मोर पण असतो.
खाली कर ना, खाली दिसतच नाही व्हिडिओला.
दिसतंय त्याच्यात.
आता नाही, आता नाही.
मस्त इकडं फिरतात.
गप.
अय्या तर आपण ह्या जागेवर असं सीनरी बघायला आणि फोटो काढायला आलो होतो. इथून पोसरे गावचं मंदिरही दिसण्यात येतो. तो जरा इथे पुढेच आहे. आओ.
आवड काय?
अरे थांब. हां, तो बघा, तो पोसरे गावचा मंदिरही दिसतो. आता नवीनच झालेला आहे, जत्रा भरते तिथे. चला, आता घरी जायला पाहिजे. समीर वाट गेलेलो तिकडं कुठं गोंद्या जायच्या जसं त्या डोंगरावर फोटो काढायला आणि आता आपण रिटर्न चाललो आहोत घरी. नुसता पाणी, पाय वलं वलं झालेलं आहे आमचं.
खाज पण सुटली आहे थोडीशी.
चप्पल वली. म्हणायला आम्ही फोटो काढायला गेलो होतो. फोटो काढलं पण दुसऱ्याच डोंगरावर गेलं, कारण की हा गण्या आहे ना गण्या, त्यानं आम्हाला दुसऱ्याच डोंगरावर नेला. त्या डोंगरावर तो गेला नव्हता म्हणून आम्ही काय मग आता आलो. समीरने आम्हाला सोडला तिथे आणि आम्ही आता घरी जातो. हा, पण आहे एक तर झालं, आम्हाला मोर आणि लांडोर तर दिसली, त्यांचं दर्शन झालं तिकडे.